जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं निधन झालं आहे. आपल्या समवेत राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आहेत. अ, सर, अ, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं निधन झालंय, काय भावना व्यक्त कराल?
वल्लभशेठ बेनके आणि मी आम्ही अनेक वर्ष राज्याच्या राजकारणामध्ये आणि पुणे पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एकत्रित काम केलेलं आहे.
हां.
वल्ल वल्लभशेठच्या जाण्यानं आम्हाला सर्वांना अति अति दुःख झालेलं आहे.
हां.
वल्लभशेठ एक अतिशय धाडसी आणि सतत विकासाच्या कामासाठी प्रयत्न करणारे नेते म्हणून त्यांनी काम केलं. जुन्नर तालुक्यात शेती, शिक्षण, सांस्कृतिक कार्य आणि औद्योगिक का क्षेत्रामध्ये कार्य, या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केल्यामुळं त्यांचा एक अतिशय मोठा जनसंपर्क होता. आता ते राहिलेले नाही आहेत.
हां.
त्यांची उणीव आपल्याला सतत भासत राहील आणि त्यांच्या मनातले जे प्रश्न होते किंवा ज्या काही योजना होत्या त्या योजना पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून आमदार अतुल बेनके हे प्रयत्न करतील.
हं. हं.
संपूर्ण बेनके कुटुंबियांच्या बरोबर आम्ही संपूर्ण वळसे पाटील कुटुंबीय आणि सर्व आंबेगाव तालुक्यातील जनता ही त्यांच्या बरोबर आहे.
धन्यवाद सर, आपण आपल्या भावना व्यक्त केल्याबद्दल.
हो.